श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण समाजामध्ये बघतो अनेक समस्या असतात. ह्या समस्या प्रातिनिधिक स्वरूपावर स्वतः एक सजग नागरिक म्हणून आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न देखील करतो. पण समाजासाठी समाजभान आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून अनेक जण कार्यरत असतात. आज असे एक सामाजिक बांधिलकी मनामध्ये जपून सामाजिक कार्यात विविध संस्थांच्या मार्फत आणि स्वतःच्या आंतरिक उर्मीने सतत कार्यशील असणारे आपदा मित्र, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जगदीश बैरागी आपल्यासोबत आहेत. ते सर्पमित्र देखील आहेत. त्यांचं कार्य हे अनेक माध्यमातून चाललेलं असतं. ते उद्योग व्यवसायात देखील कार्यमग्न असतात आणि त्यासोबतच ते सामाजिक कार्य देखील करतात. आज आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांचा हा सगळा कार्यप्रवास जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार ताई.
जगदीशजी, आपण एक सर्पमित्र आहात.
हो.
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि ह्या काळामध्ये साधारण साप बाहेर निघणं, घरामध्ये सुद्धा साप निघतात, जंगलाच्या परिसरात ज्यांचे घरं आहेत त्यांना देखील साप दिसतात आणि साप दिसल्यावर प्रथमतः माणसाला भीती वाटते.
हो.
आपण सर्पमित्र आहात. सुरुवातीला जाणीव आणि जागृतीच्या माध्यमातून आपण हे कार्य कसं करतात?
आम्हाला बऱ्याच वेळा रात्र बेरात्री लोकांचे फोन येतात, दादा आमच्या घरी साप आलेला आहे. आता एका दिवशी काय झालं, आदित्य गोल्ड सिटी म्हणून चांडक हॉस्पिटलच्या जवळ एक चांगलं रहिवासी ठिकाण आहे. रात्री 3:30ला फोन आला, दादा आमच्या इथं साप आलेला आहे. त्यांना सांगितलं की दादा मला 10 मिनटं लागतील, तुम्ही लक्ष ठेवा आणि लांब थांबा, साप जिकडे जाईल त्याला जाऊ द्या. मी आलो की मी त्याला व्यवस्थित पकडून त्याला आपण जंगलात सोडू. मग त्यांनी तसंच केलं आणि लांब थांबून त्याच्यावर निरीक्षण केलं. आणि बऱ्याच वेळा निरीक्षण विचारतो सुद्धा की साप दिसायला कसा आहे, त्याचा रंग कसा आहे, थोडंसं सांगता येईल तर सांगा, नाही जमलं तर फक्त लक्ष ठेवा. आणि अशाच लक्ष ठेवून बरेच साप पकडलेले, किमान आजपर्यंत 20,000 साप पकडलेले. अशा असंख्य ठिकाणी आम्ही मदतीला जातो. एक पाचोरा तालुक्यामध्ये वडगाव म्हणून आहे, त्या गावाला मागच्या वर्षी माझे मित्र आहेत, न्यायाधीश आहेत, त्यांच्या इथं प्रोग्राम होता आणि मला त्या प्रोग्राममध्ये थांबायला गरजेचं होतं. परंतु तेवढ्यात मला फोन आला. माझ्या मित्राला सांगितलं की साहेब मला असं असं कॉल आलेला आहे. त्यांनी मला गाडी दिली की बाबा ही फोर व्हीलर घेऊन जा आणि तू पहिले तुझं काम करून ये, कारण माझं बाळ जन्माला येणार आहे, पण ते बाळ तिथं झोपलं आणि त्या बाळासमोर साप आहे. तो साप पकडला, त्या लोकांना एवढा आनंद झाला की जेणेकरून देवदूत आला का काय. सगळ्या लोकांनी हर्षोल्लास केला की बाळाचा जीव वाचला, सापाचा वाचला.
आपण किती वर्ष झाले सर्पमित्र आहात आणि ह्याचं काही प्रशिक्षण घेतलं का?
मला प्रसंग असा पडला होता, 2008मध्ये माझ्या भावाला मुलगा झाला. भाऊ गुजरातला कामाला गेले आणि बाळाच्या संगोपनासाठी बाळ जन्माला आलं आणि आई वडील पण तिकडे गेले.
बहिणीचं लग्न झालेलं होतं. मी एकटाच घरी होतो आणि पेपर वाचत होतो. आमचं घर पण गावाच्या सुरुवातीला असल्यामुळे थोडी अडगळ होती आणि साप आला नागजातीचा. मी पेपर वाचत असताना समोर येऊन थांबला. पेपरची हालचाल पाहून मग मी पेपर खाली वाकून पाहिलं तर साप. म्हटलं आज आपला शेवटचा दिवस आहे. मग मी पेपर न हलवता शांत बसलो आणि क्षणात 1-2 मिनटं झाले असतील तेवढा तो साप निघून गेला. मला खूप आनंद झाला की परमेश्वर आपला ऐकतो आणि सापाने ऐकलं, आता मला त्यांना मदत करायची. मग नंतर मी एक रत्नागिरीचे सर आहेत त्यांचे पुस्तक घेतले, वबा वाचनालयाला गेलो. वबा वाचनालयाला तेव्हा प्रदर्शन भरलं, पुस्तकं घेतले, पुस्तकं वाचले. माझे मित्र राजेश सोनवणे, रवींद्र भोई आणि किशोर पाटील सर, आम्ही चौघांनी मिळून ही सुरुवात. पाटील सर हे जुन्या काळापासून साप पकडायचे पण आम्हाला माहीत नव्हतं. मग आम्ही सरांसोबत जोडलो आणि साप पकडायला लागलो आणि एका एका दिवसामध्ये आम्ही 10-10, 20 साप पकडायचो. जिकडे फोन आला की पळायचो. आणि मग ते पळता पळता 2015-16पर्यंत चांगल्या प्रकारे लोकांमध्ये जागरूकता झाली. मग शाळेमध्ये कार्यक्रम घेऊ लागलो की बाबांनो साप आला तर काय काळजी घ्या, साप आला नको पाहिजे म्हणून काय काळजी घ्या, साप चुकून चावला तर कुठं जायचं, ह्या सगळ्या लोकांना सांगायला लागलो. नंतर मी 2017ला सर्पमित्र संमेलन झालं विद्यापीठामध्ये, आम्हाला आमंत्रण मिळालं, आम्ही तिथं जुळलो वन्यजीव संरक्षण संस्थेला. मग त्यानंतर काही दिवस चाललं. मग आम्ही आपत्ती व्यवस्थापन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, आपत्ती व्यवस्थापनचे जे अधिकारी आहेत नरवीर सिंह रावळ सर, त्यांच्या माध्यमातून आम्ही जुळलो. आम्हाला NDRFच्या ज्या ट्रेनिंग होत्या, आपत्ती म्हणून साप एक आपत्ती आहे, वाघ एक आपत्ती आहे, या सगळ्या जुळत त्या साहेबांनी आम्हाला अग्निशमनच्या कुठं आग लागली तर काय काळजी घ्यायची, अचानक पूर आला, अचानक कुठं अपघात झाला तर कशी मदत करायची, आम्हाला जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून माझ्यासारख्या बऱ्याच ज्यांना इच्छा आहे त्यांना शिकवलं आणि वेगवेगळ्या किट पण दिल्या आणि ओळखपत्र पण दिलं, सर्टिफिकेट दिले. त्याच्यानं काय झालं की मनात एक चांगलं परत जागृतता झाली की आम्हाला ओळख नव्हती आणि आम्हाला ओळख मिळाली इथून. मग त्या ओळखीमुळे म्हणजे आमच्याकडे काहीतरी कागद आहे त्या माध्यमातून काम करू लागलो. आणि आज गणेश विसर्जनाच्या ठिकाणी मेरून तलावावर आम्ही आमची वन्यजीव संरक्षण संस्था, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन ही सगळी मोठी टीम महापालिकेसोबत उभी असते.
हो.
आणि तिथं आजपर्यंत 2017पासून गणपतीच्या काळात एकही मृत्यू झालेला नाही.
बरं, खूप छान आपण सगळी आपल्या कार्याविषयी माहिती देत आहात. जीवदान देण्यासारखं अनमोल कार्य आपल्या हातून घडत आहे, ह्याबाबत आपले काय अनुभव आहेत?
एक 10वीमध्ये असताना शहरातून सायकलवर येत असताना शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तिथे एक स्कूटरवर एक अपघात झाला आणि एक व्यक्ती होते, पाय त्यांचा गाडीच्या खाली आला आणि लागलं त्यांना. आणि त्या व्यक्तीला उचललं, शर्ट पांढऱ्या रंगाचे होते शुभ्र, आणि पूर्ण रक्ताचे भरले.
बर.
त्यांना उचललं, रिक्षात टाकलं आणि खडके हॉस्पिटलला पोहोचवलं. समाधान वाटलं की कोणाला तरी, इतर लोक पण होते पण ते मदत करायला प्रत्येकजण घरी जायच्या व्यस्ततेत होता. दुसरा प्रसंग, मी 12वीमध्ये असताना पूर्वी घरी पाणी कमी यायचं पूर्ण गावात आणि गिरणा नदी जवळ आणि स्वच्छ असायची. मग तिथं लोक पितृपक्षामध्ये आपलं आपण मराठी भाषेत गावठी भाषेमध्ये की झावरी धुवायला जातात, कडक ऊन पडतं, मग सर्वजण तिथं जायचे आणि आम्ही पण तिथं पोहायला गेलो, फिरायला गेलो. माझ्यासमोर दोन मुलं, असं एक डोह होता छोटा आणि तिथं भोवरा पडला होता, पाणी यायचं, गोल गोल फिरायचं आणि ते मुलं डुबत होते. मग ते मुलं आकांताने बोंबलत होते की वाचवा वाचवा, पण समोरच्या लोकांना ऐकू ऐकून देखील ते त्यांना कळत नव्हते की मदत कशी करायची. मग आम्ही एक ते मावशीचं कपडे धुत असताना साडी घेतली, त्या मित्राने धरली, मी पण धरली एक बाजू आणि मी त्यांच्याकडे गेलो आणि योगाने तिघे वाचले. हा दुसरा प्रसंग.
खूप थरारक असे अनुभव आपल्याला आलेले आहेत. आपण वन्यजीव संरक्षण संस्थेचं देखील कार्य करता, या माध्यमातून आपण वृक्षारोपण करतात आणि अनेक झाडं देखील जगवलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
बऱ्याच वेळा आमचं शाळेत जातो, आम्हाला फोन येतात की दादा आमच्या गावाला पण वृक्षारोपण करायचं आहे. आता इकडे धरणगाव तालुक्यातील काही गावं आहेत, आपल्या जळगावच्या जवळपास आहे, लोक आम्हाला फोन करतात, दादा आम्हाला झाडं मिळतील का? मग आम्ही आमच्या संस्थेशी चर्चा करून, आमचे अध्यक्ष आहेत, नंतर मग मानद वन्यजीव रक्षक आहेत रवींद्र फालक सर, त्यांचं मार्गदर्शन घेतो, बाळकृष्ण देवरे यांचं मार्गदर्शन घेऊन वन विभागाशी संपर्क साधून जिथं काही वन विभागाची नर्सरी आहे त्यांना पत्र देऊन ते रीतसर आम्हाला झाडं देतात आणि ते वृक्षांचा आम्ही त्या गावापर्यंत शाळेपर्यंत पोहोचून ते लावतो. आजपर्यंत असे बरेच लावलेले आहे. येणाऱ्या महिन्यामध्ये माझं एक 200 झाडं लावणे आणि त्यांना ट्री गार्ड आणि प्रत्येकाला झाड मी ते दत्तक घेणारे असा मोठा प्रोग्राम आमच्या हरिविठ्ठलनगरमध्ये घेणार आहे.
तर याद्वारे प्राणी पक्षी देखील आपण वाचवलेले आहेत. हे कार्य आपलं कसं चालतं?
काय असतं की आम्हाला बऱ्याच लोकांचा फोन येतो की दादा आमच्या इथं एक पक्षी जखमी आहे, ते फोटो पाठवतात. मग आम्ही त्याप्रमाणे त्याला पिंजरा असेल किंवा बॉक्स असेल ते घेऊन जातो, व्यवस्थित हाताळून त्याला बॉक्समध्ये ठेवून पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्याकडे जातो, त्यांना संकल्पना देऊन अधिकारी त्यांना उपचार करतात आणि उपचार केल्यानंतर काही दिवस संगोपन करण्यासाठी आम्ही लांडोरखोरीमध्ये ठेवतो. नंतर लांडोरखोरीचे अधिकारी त्यांना चांगलं बरं झालं की त्यांना मुक्त करतात.
यासोबतच आपण प्लास्टिक मुक्त अभियान देखील राबवतात आणि शाळकरी मुलंसुद्धा आपल्यासोबत असतात. आज ग्लोबल वॉर्मिंगचं वातावरण बघता प्लास्टिक मुक्त अभियान राबवणं किंवा प्लास्टिक मुक्ती ही काळाची गरज देखील झालेली आहे, कारण त्याचं विघटन होत नाही आणि या संदर्भात देखील आपण उल्लेखनीय कार्य करत आहात.
मी एकदा न्यूज चॅनलवरती पाहिलं, पावसाळ्या येण्यापूर्वी त्यांचा फोटो होता की पाऊस लवकर येत नाही आणि त्यांनी समुद्र दाखवला, समुद्रामध्ये खूप प्लास्टिक पडलं होतं. मग मी विचार केला समुद्रात प्लास्टिक जातं कसं?
मग ते जर समुद्रामध्ये प्लास्टिक राहील त्याची आपल्याला आर्द्रता मिळायला पाहिजे आणि ढग तयार झालं पाहिजे, कुठेतरी त्याच्यावर परिणाम होईल. मग ते प्लास्टिक आपण घराबाहेर कुठेतरी फेकतो, ते नालीत पडतं, नालीतून गटारीत जातं, गटारीतून नदीत जातं, नदीतून ते समुद्रात जातं. मी आजपर्यंत गिरणा नदी स्वच्छता अभियान केलं. दुसरं मी देहूला जाऊन देहूची जी इंद्रायणी नदी आहे ते पण स्वच्छता अभियान केलं. तिथं गाळ होता, लोकांना चालता येत नव्हतं. मग ते आम्ही धुवून तिथं जाईपर्यंत लोकांना जागा केली आणि मग 2 हात जुडले, 10 हात जुडले आणि ते काही क्षणामध्ये ते 1 तासामध्ये स्वच्छ झालं. तापीमध्ये पण शेळगावला जात असताना यावल मार्गे जातात, तिथं पण बरंच प्लास्टिक पडलेलं असतं. आम्ही ते मुलांच्या हातून घेऊन आणि गावांना पण जनजागृती करून, बाबांनो तुमची नदी स्वच्छ राहील तर तुमचा परिसर स्वच्छ राहील, हे त्यांना कळवलं आणि स्वच्छ केलं. नंतर मग आता गाय विषय आला की शेतकरी आणि गाय. आपण जे प्लास्टिक टाकतो, बरेच लोक काय करतात की कॅरीबॅगमध्ये अन्न, फळांचे तुकडे किंवा भाजींचे देठं कॅरीबॅगमध्ये बांधून फेकून देतात. आता त्या गाय जिथं आपण ते टाकतो, बरेचसे लोक कचरा कुंडीमध्ये कचरा न टाकता आळस करतात, थ्रो करतात, कचरा कुंडीच्या बाजूला फेकतात. मग ते जे कर्मचारी त्यांना पण उचलायला त्रास होतो आणि जे महापालिकेने कितीही जरी सुखसुविधा केली परंतु केलेल्या सोयीचा माणसाने जर व्यवस्थित उपयोग नाही केला तर त्याचा परिणाम आपल्यावर होतो. मग ते प्लास्टिक खाली पडतं आणि जर तिथं गाय असेल किंवा कुत्रे असेल ते खायला येतात, त्यांच्याकडनं गाठ सुटत नाही, गाठ न सुटल्यामुळे ते खाण्याचा प्रयत्न करतात, त्या माध्यमातून त्याच्या पोटात प्लास्टिक जातं आणि ते जर गाय असेल तर गायीला जास्त प्लास्टिक खाल्ल्यामुळे तिचा मृत्यू होतो. दुसरं, ते कुत्रे भटकतात, जे मांस विक्रेते त्या विक्रेत्यांनी ते मांसाचे जे वेस्टेज उरलेले ते कुठं टाकायचं, कसं टाकायचं, त्याचं काही नियम आहेत. त्या नियमावलीप्रमाणे शासनाने त्यांच्यावर बंधनं आणावीत, जेणेकरून कुत्रे रविवारी आणि बुधवारी त्यांना मांस वेस्टेज खायला मिळतं, इतर दिवशी मिळत नाही. मग त्यांच्या आय लेवलला जे काही दिसतं त्यांना, पाय असेल किंवा लहान बाळ असेल त्याच्यावरती ते अटॅक करतात. अशा घटना घडलेल्या आहे.
हे सगळं करत असताना आपण उदरनिर्वाहासाठी उद्योग व्यवसाय देखील करतात आणि हा उद्योग व्यवसाय देखील अतिशय सामाजिक त्याचं भान ठेवूनच आपण करत आहात. जसं गौऱ्या बनवणं आहे किंवा कापडी पिशव्या बनवणं आहे, ह्या संदर्भात काय सांगाल?
तर एका दिवशी काय झालं की एक शेतकरी गाय विकत होता. मग मी रस्त्याने चालताना त्याला विचारलं, बाबा कुठे चाललाय? म्हणे बाजारात. म्हटलं दादा गाय बाजारात द्यायची नसते, तिच्यामध्ये 33 कोटी देव आहे आणि आपण जर तिला विकलं तर मग आपल्याला कुठेतरी अडचण येईल. म्हणे मग काय करू? तुझी गाय घरी घेऊन जा आणि मी सांगतो ते कर. ते म्हणे आता मला पैशाची आवश्यकता आहे. म्हटलं थांब, मी तुला पैसे देतो, गाय पण तुझ्याच घरी घेऊन जा. मग त्या शेतकऱ्याला मी गाय पण घरी न्यायला लावली आणि त्याला पैसे पण दिले तात्पुरते. मग त्याला म्हटलं की या गाईच्या शेणापासून जे काही वस्तू बनेल त्या अर्ध्या तुझ्या आणि अर्ध्या माझ्या.
म्हणे कशा? म्हटलं तुझ्या शेण मी 100 रुपये किलो विकून देईल गाईचं, 50 रुपये किलो तुझं, 50 रुपये किलो माझं. आणि त्याला मी तो डेमो दाखवला, त्याला धूप स्टिक बनायला लावल्या, त्याला कप बनायला लावले, त्या शेतकऱ्याला दाखवलं. आज तो शेतकरी, त्याच्याकडे गाई पण आहे, दूध पण आहे आणि त्या गोमूत्रापासून तो विविध फवारण्या तयार करतो आणि आपलं शेत व्यवस्थित करतो. आता ती गाय वाचते.
आपण देखील हाच व्यवसाय करत आहात.
माझ्याकडे पण 2010मध्ये एक गाय मी आणली घरी, तिची चाऱ्याची व्यवस्था केली. शहरामध्ये चाऱ्याची अडचण येते म्हणून मी शेत केलं. 2013मध्ये शेत केलं राणीच्या बांबरूडला. मग तिथून मी शेती करायला लागलो. मला गाय पावली, मला गाय पावली आणि मी गायीची सेवा करू लागलो.
हं, हं, हं.
आता माझ्याकडे एकूण 30 गायी आहेत. शुभ्र पांढरी रंगापासून तर सगळ्या वेगवेगळ्या गायी आहे. एक गाय आली की आम्ही परत कधीच देत नाही.
हं, हं, हं.
त्याला वाटलं तर तू गाईचे ये, दर्शन घे, पाय पळ. आम्ही गाय कुणाला विकतही नाही आणि गाय देतही नाही.
आपण ह्यासोबतच मातृभूमी रक्षक अभ्यासिका वर्ग देखील चालवतात. मुलींना आणि मुलांना आपण स्विमिंग देखील शिकवतात आणि त्यांचा अभ्यास देखील बघत आहात. हे सगळं आपण काम कसं करता?
मी FYला असताना एक पेपर माझा सायकल पंक्चर झाली आणि मला शिक्षकाने बसू दिले नाही पेपरला. पेपरला न बसू दिल्यामुळे मला तो पेपर राहिला आणि मी नापास झालो. नापास झाल्यामुळे मी वडिलांना सांगितलं. वडिलांनी सांगितलं आता नापास झाला, आता शिकायचं नाही. नाही म्हटलं मला शिकायचं, नियमच बंद आहे म्हणे, शिकायचं नाही.
हं, हं.
मग मला वाटलं की मला जे मिळालं नाही मी त्या माझ्या गावच्या मुलांना देऊ.
हं, हं.
मग मी माझं घर बांधलं. घर अण्णा हजारेंना भेटलो होतो मागच्या काही काळापूर्वी. अण्णा हजारेंनी सांगितलं की तू सामाजिक काम करतो.
हं, हं.
मग अण्णांनी सांगितले पहिले अगोदर तुझं घर दार बांधून घे, चांगला उदरनिर्वाहाचं साधन कर आणि मग समाजसेवा कर, नाहीतर तुझ्या घरचे तुझ्या नावाने आरोड्या मारतील.
हं.
म्हटलं अण्णा ठीक आहे. मग मी खूप प्रयत्न केला, घर व्यवस्थित बांधलं आणि वरती राहतो, खाली 3 रूम आहे. मग मी म्हटलं याचं काय करायचं आता. मग अभ्यासिका वर्ग, त्या मुलांना बसायला जागा, रोज सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत असं मुलांना क्लास शिकवतात. माझ्याकडे एक जिरांगे सर म्हणून ते यायचे. मग त्यांनी म्हटलं की आता जमणार नाही म्हणून मी स्वतः घ्यायला लागलो आणि मुलं बऱ्यापैकी आता बोलतात इंग्रजी आणि चालू सुरळीत. दुसरं मग आपल्या जळगाव जे शहर आहे हे पर्यटक आहे. बाजूला तापी नदी, इकडे बाजूला वाघूर, मेहरून, पद्मालय, मनुदेवी, हातनूर, रामेश्वरम अशा खूप ठिकाणी जलस्रोत आहेत.
हं.
मुलं काय करतात, 10वी झाल्यानंतर 11वी 12वीमध्ये मुलं न ऐकता, आईवडिलांना न कल्पना देता कॉलेजहून सरळ फिरायला जातात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाय घसरून ते पाण्यात डुबतात. मग आता जर एखादा मुलगा असेल आणि पाय घसरून पाण्यात पडला आणि तो जर डोहात डुबला, तो वाचत नाही. मग आईवडिलांनी नंतर काय करायचं?
हं, हं.
कसं जगायचं? मनात विचार केला की आता आपण आपत्ती व्यवस्थापनतर्फे आपण शिकलेले स्विमिंग आपण मुलांना शिकवायचं. मग मी 2 वर्षापासून न चुकता उन्हाळ्यामध्ये मेरून तलावावरती मुलांना स्विमिंग शिकवतो. मोबाईलवर ठेवतो की ज्यांना यायचे त्यांनी या. काही टूल असतात, म्हणजे डमरू असतो, काही वस्तू मी स्वतःही देतो, मुलांकडनं स्विमिंग शिकून घेतो, मग ते मुलं इतरांना शिकवतात. आता आमच्या हरिविठ्ठलनगरमध्ये गावापैकी बरेचसे लोक, निदान 150-200 लोक चांगले स्विमर झालेले आहेत.
वा, खूप आपला हा कार्यप्रवास थक्क करणारा आणि प्रेरणादायी देखील आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून असेल, व्यक्तिगत पातळीवर देखील आपण सामाजिक कार्य अतिशय मनापासून आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता करत आहात. या सगळ्या प्रवासात आपल्या कार्याची दखल घेणारी लोकसुद्धा आपल्याला भेटतात, लोकांचा सहभाग आणि लोकांचं सहकार्य देखील मिळतं. अनेक आपल्याला पुरस्कार देखील मिळाले आहेत, अनेक सर्टिफिकेट आहेत, अनेक ट्रॉफ्या आहेत आणि रिअल हिरो म्हणून देखील आपल्याला सन्मान मिळालेला आहे. संस्था कुठलीही असो, आपलं उद्देश आणि आपलं ध्येय एकच आहे, ते म्हणजे सामाजिक कार्य करणं.
मला जे काही पुरस्कार मिळालेले ते मला मिळाले नसून त्या संस्थांनी केलेले माझ्यासाठी प्रयत्न, आणि मी त्या संस्थेमध्ये चांगलं काम करतो आणि त्या संस्थेला वाटलं की आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणजे तो पुरस्कार मिळाला म्हणजे संस्थेला मिळाला, माझं फक्त नाव आहे. आणि अनुलोममध्ये पण बरेच दिवस झाले मी काम करत होतो आणि लोकांना खरंच काय मदतीची गरज आहे, शासकीय योजना लोकांपर्यंत येतात, परंतु अधिकारी आणि जो गरजू व्यक्ती त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन न झाल्यामुळे तिथपर्यंत ते पोहोचत नाही. माझ्या गावातल्या मी विविध सगळे सर्वे केले, प्रत्येक घरात घरात जाऊन काय अडचणी त्या लिहिल्या आणि त्या लिहून मी वरतीपर्यंत पाठवल्या, त्या हळूहळू कमी व्हायला लागल्या. आजही आमच्या गावामध्ये असे काही लोक आहेत की त्यांना मुलं बाळं नाहीत, चालता फिरता येत नाही आणि कोणतेही कागदपत्र नाहीत. अशा लोकांना आम्ही 15 लोकांना 3 वर्षापासून दुपारी 12 वाजेला, संध्याकाळी 7 वाजेला जेवणाची व्यवस्था करतो न चुकता. असं सुरळीत चालू आहे.
आणि कुटुंबाचा देखील सहभाग आपल्याला ह्या कार्यात निश्चित असेल.
माझी मुलगी आहे, मुलगी पण खूप धाडसी आहे, स्विमिंग करते. 2 मुले दोघंही स्विमिंग करतात, एक 9वीत आहे, एक 5वीत आहे आणि तेही ह्या कामामध्ये मदत करतात. माझी बायको आहे, ती एवढी मदत करते की सगळ्या संकटामध्ये माझ्यासोबत असते.
खूप छान. हे सगळं शासनाकडून असेल किंवा समाजातल्या प्रत्येक नागरिकाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत? आपण खूप मोठं कार्य करत आहात. असं कुठलंही मला असं वाटतं की सामाजिक कार्याचा भाग सुटलेला नाही, आपण सर्व प्रकारचं काम करत आहात. सामान्य नागरिकाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
माझा जो जन्म झालेला आहे ना, अजिंठा लेणीच्या वरती हळदा गावाला, अजिंठा लेणी तिथून 5-7 किलोमीटर, 3-4 किलोमीटरवरती वेताळवाडी किल्ला आणि 4 किलोमीटरवरती रुद्रेश्वराची लेणी, या अशा महान संगमावरती माझा जन्म झालेला.
माझी आईने मला सांगितलं बालपणापासून, अरे आपल्याला जर जगायचं असेल तर आपल्याला लोकांसाठी पण जगावं लागेल. आपल्यासाठी तर आपण जगतो. मग वडिलांचे रूल एकदम स्ट्रिक्ट, म्हणजे आजही मी इस्तो हातात घेऊ शकतो पण त्यांचा स्वभाव नाही.
हं, हं.
त्यांनी मला कडक शासन दिले. जर मी काही चुकलो असेल तर त्यांनी मला उन्हात उभं केलं, त्यांनी मला डोकं खाली वरती पाय करायला लावलं 2-2 तास, एवढं शासन दिलं. पण ते शासन नव्हतं तर ते माझ्यासाठी आत्ता मला वाटतं ते खूप छान होतं.
हं.
माझ्या शिक्षकांनी पण मला जे शिकवलं, मग मी ती प्रतिज्ञा म्हटली होती ना बालपणापासून, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. मग मी तेव्हाच मनात विचार केला की मी आता सगळ्यांसाठी चांगलं काम करेल आणि इतर या सर्वांना घेऊन आपण सर्वांनी ते काम करायचं. आणि मग ते करू लागलो की लोकांनी जर फक्त कचरा असेल तो कचरा आपल्या घरी जो असेल तो व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाका, डस्टबिनमधून तो घंटागाडीत टाका.
हं.
जर तुम्ही पाणी वाया घालत असाल तर ते आताच थांबवा, कारण आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचं फळ आपल्याला भेटतं.
हं.
तुम्ही तुमच्या आईवडिलांशी मुलांशी चांगलं वागा, भविष्यात तुमचा परिवार चांगला राहील. तुम्ही जे काही जेवण करतात लग्नामध्ये किंवा घरी जे काही जेवण उरतं तुम्ही इकडे तिकडे न फेकता त्याचा व्यवस्थित सदुपयोग करा. म्हणजे आपला भारतभूमी जी ती खूप श्रीमंत आहे आणि आपण या महासत्ता होणाऱ्या भारतामध्ये जन्माला आलो आहे. आणि भारतभूमी खरंच खूप पवित्र आहे, खूप नद्या आहेत आणि तिथल्या लोकं जगामध्ये एकमेकाशी वैर असतो, पण भारतामध्ये अशी प्रतिज्ञा आहे की भारत माझा देश आहे आणि ही कल्पना जगामध्ये फक्त इकडेच आहे. मी शिवचरित्र पण वाचलं, मी जिजामातांना पण वाचलं, अहिल्या राणी, तारा राणी, धनाजी संताजी, बाजीराव पेशवा. मग मला कळलं की आपलं जीवन जर या जन्माने भारतात आलेलं आहे तर साधनी आहे, मग आपल्याला काहीतरी करावं लागेल. आता जुळत चालले लोक, माझे मित्र खूप वाढले, मला क्षणामध्ये मदत मिळते आता.
वा, खूप छान. आज आपण इथे आलात आणि आपला सर्व कार्यप्रवास अतिशय सुंदर संवादातून आमच्यासमोर मांडलात. आपलं कार्य हे अतिशय प्रेरणादायी आहे, स्फूर्तिदायक आहे. अनेक लोक दिवसागणिक जोडले जातच आहेत. अशाच आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या कार्याची प्रेरणा अनेक जण घेतील आणि आपल्याला जोडले जातील ही अपेक्षा करूया. आपल्या पुढील सामाजिक कार्यासाठी आपल्याला मनपूर्वक सदिच्छा देते. आज आपण AKASHVANI JALGAON केंद्राला आलात त्यासाठी धन्यवाद, आभार.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण आपदा मित्र, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तसंच सर्पमित्र सामाजिक कार्य करणारे जगदीश बैरागी यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो, नमस्कार.